तर जय शिवराय मित्रांनो, आता आपण नाही का वाकडी डॅमला आलो इथं. तर आपल्याला नाही का वाकडी डॅमचे दरवाजे वगैरे मी म्हणलं तो तुम्हाला नाही का बोललो तो एक वेळेस नाही का मी वाकडी डॅमचे दरवाजे वगैरे तुम्हाला दाखवून म्हणून सगळा नजारा वगैरे वाकडी डॅमचा. तर नाही का हे तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं वगैरे नाही का आता सध्या नाही का वाकडी डॅमचे नाही का दोन दरवाजे वगैरे सोडलेले आहेत, म्हणजे पाणी निसर्गन वगैरे केलं आहे. तर आपल्याला नाही का खाली जायचं आहे आता. तर तुम्हाला दाखवतो मी खाली तिथे गेल्यानंतर दरवाजे वगैरे कितकाले ओपन केलेत काय केलेत. सध्या आपण वर येतो, आपले जे आपल्याला पाण्यात पण जायचं आहे, फावडे वगैरे आपल्या हातातच आहे, म्हणजे जे लागतं साहित्य नाव वगैरे हाणण्यासाठी ते आपल्या हातामध्येच आहे. तर आपल्याला नाही का खाली वगैरे जायचं आहे आता, आणि तिथं नाही का तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने दरवाजे वगैरे ओपन केलेत काय केले. तर म्हणजे सध्या ते दरवाजे वगैरे 2-3 दिवस झाले चालू आहेत, पण सध्या नाही का ॲक्च्युली म्हणजे माझं येणं होत नव्हतं इकडे, त्या वगैरे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही ना. तर म्हणलं आज आलो तर आपल्याला लॉंग व्हिडिओ पण नाही यूट्यूबला अपलोड करण्यासाठी, तर त्या वगैरे आपण आता लॉंग व्हिडिओ वगैरे बनवणार आहे. तर एक चांगल्या पद्धतीने नाही का आपण व्हिडिओ बनवणार आहे ते, आणि तुम्ही नाही का व्हिडिओला चांगल्या पद्धतीनं सपोर्ट वगैरे करा, चांगल्या पद्धतीने शेवटपर्यंत वगैरे बघा हा व्हिडिओ वगैरे. तर तुम्हाला नाही का मी आता आलो समजा इथं गेट जवळजवळ बघू शकतात मागचं माझ्या मागचं बॅकग्राऊंड वगैरे कसं आहे काय असं नाही. तर एकदम असा नजारा वगैरे आहे का नाही खतरनाक. ह्यामध्ये नाही का थोडक्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आवाज थोडा पाण्याचा येत असेल ना त्या वगैरे नाही का तुम्हाला मी थोडंफार नॉर्मलमध्येच माझा आवाज येईन बरं, त्या अवघान नाही का तुम्ही थोडंफार समजून वगैरे घ्या. आता आपले नाही का फावडे वगैरे तर ठेवलेले आपण, आता आपला हे मोबाईल आहे ना खाली लक्षात ठेवायचा, कारण नाही का पाण्यात पडू शकतो, एखादबार काय सांगतात नाही गॅरंटीची. तर आता मी तुम्हाला नाही का गेट वगैरे दाखवतो. तर नाही का हे वाकडी धरण वगैरे आहे, तर या धरणाचे दोन गेट वगैरे निसर्गन वगैरे केलं आहे, म्हणजे पाणी वगैरे सोडलेलं आहे. तर सध्या नाही का त्या पद्धतीने वगैरे गेट वगैरे चालू आहे. तुम्ही बघू शकता त्या साईडला नाही का एवढे पब्लिक येऊन थांबलेले आहे, बाहेर पब्लिक येऊन थांबलेले बघू शकता. तर आता आपलं दुधना नदी वगैरे आहे, तर खाली पाणी वगैरे निसर्गन केलंय. तर तुम्हाला नाही का आता आमचे भोई दाखवतो, म्हणजे जपानी तर जाय वगैरे टाकाय येणार आहेत ना मासे वगैरे पकडायला, त्यांचा थोडाफार सीन दाखवतो मला, काय रिक्शन आहे काय नाही तुम्ही ते नक्की एकच बघा. तर एवढी पब्लिक आहे का नाही तर मासे वगैरे धरण्यासाठी तुम्हाला मी इथं जाय वगैरे टाकले ना, तर त्यानंतर पण मी तुम्हाला दाखवून वगैरे काय विषय काय नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त लगेच सीन वगैरे चालू आहे. संपूर्ण आपली पब्लिक आहे इथं मासे वगैरे पकडायला. ओळखीत असताना तर कमेंट करू नका सांगा. इथं युट्यूबर आहे बघा, बघा तिथे काय सारखं दिसतं का एकदम मध्ये वाकून वाकून बघतोय, ते युट्यूबर आहे. म्हणजे त्याचे मला वाटतंय 2000 काहीतरी सब फॉलोअर्स वगैरे आहेत त्याच्यावाले, म्हणजे युट्यूबला सरप्राईज वगैरे आहेत. तर बरोबर, तर एवढ्या खतरनाक नाही का सध्या बॅकग्राऊंड वगैरे चालू आहे मस्त लगे. तर आता नाही का तुम्ही वगैरे तर बघितलंच असतं नाही वाकडी डॅम वगैरे, तर त्या पाणी पावसाचे दिवस चालू आहे त्या गेट वगैरे निसर्गन वगैरे केलंय. आपण नाही का थोडंसं वरी जाऊन तुम्हाला दाखवतो वरून, म्हणजे कसं वाटतंय कसं नाही संपूर्ण सीन वगैरे दाखवतो. तर चला मग वरी जाऊ आपण पुढं थोडं, जिथं आलतो तिथं जायचं आपल्याला वरी आपण.
बोल ना. अरे बंद होणार नाही रे, टाइम आहे. हा, कोण कोण अडले? मी युट्यूबला लॉंग व्हिडिओ बनवलो, तुला करतो नंतर कॉल. ठेवू का? होणार नाहीत, बंद होणार नाही एवढ्या लवकर. तुम्ही बघू शकता ते वातावरण वगैरे. सध्या नाही का टायमिंग वगैरे बघू शकता तुम्ही, 5 वगैरे वाजलेले आहेत. काय झालं, टायमिंग वगैरे 5 वगैरे वाजलेले, तुम्ही बघू शकता सध्या. एवढं खतरनाक वगैरे यायला नाही तर. तर आपण नाही का मित्रांनो भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. तर तुम्ही बघितलं असाल वाकडी धरण वगैरे कसं आहे कसं नाही, तर या पद्धतीने पाणी वगैरे विसर्जन केलेलं आहे. तर आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.